नमस्कार मित्रांनो, MAJHEMARKET चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे म्हणजेच पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दरम्यान निफ्टी आणि बँक निफ्टीच्या महत्त्वाच्या लेवल काय असू शकतात हे पाहणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स काय असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. त्या अगोदर मागचा जो आठवडा आहे आपण ज्या पद्धतीने डिस्कशन केलेलं होतं की डाऊनसाईड जे आहे तेवीस दोनशे, अगदी तेवीस दोनशे तुम्हाला आठवत असेल तर ही कॅन्डल ज्यावेळेस बनली होती, या दोन सपोर्ट कॅन्डल बनल्या होत्या रेड कॅन्डलनंतर, तेव्हा आपण डिस्कशन केलेलं होतं की यानंतरचा जो सपोर्ट असू शकतो बँक निफ्टीचा तो असू शकतो तेवीस दोनशे. आणि मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस आपण चर्चा केली की जर ही लेवल ब्रेक होती तर आपण इथे बावीस सहाशे हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट आहे. बाकी चर्चा मी त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे, तुमच्या लक्षात असेल किंवा नसेल तर तुम्ही एकदा जाऊन चेक करा. पण इथून रिव्हर्सल आलेला आहे. आता या रिव्हर्सलला दोन तीन कारणं आहेत. पहिलं महत्त्वाचं काय आहे की अदानीवरती जे काही ॲलिगेशन किंवा कोर्टने जे काही सुनावणी केलेली आहे यू एसमध्ये त्याचा एक इम्पॅक्ट आहे याच्यामध्ये. म्हणजे <clears throat> एक मोठी फॉल कॅन्डल किंवा मार्केटमध्ये पॅनिक क्रिएट झाला आणि त्यानंतरची जी रिकव्हरी बाईंग ज्याला आपण म्हणतो ती आपल्याला शुक्रवारी येताना पाहायला मिळालेली आहे. आणि आता दुसरं महत्त्वाचं कारण, शुक्रवारी जी कॅन्डल बनली ना त्याच्या पाठीमागे दोन कारण, मी डेली अनालिसिसचा व्हिडिओ बनवेल त्यावेळेस मी <clears throat> त्याविषयी चर्चा तिथे करेल डिटेलमध्ये. पण त्या महत्त्वाचं कारण काय होतं तर महाराष्ट्र आणि झारखंड या दोन राज्यांचे जे इलेक्शन होते ना त्या त्या पाठीमागे महत्त्वाचं कारण होतं. बऱ्याच वेळा माहिती असतं मोठे जे प्लेयर्स आहेत त्यांचे जे सर्वे असतात ना ते थोडे वेगळे असतात, ते पर्सनल सर्वे वगैरे असतात, तर त्यांना अंदाज असू शकतो आणि त्या पद्धतीने शुक्रवारी जी मुवमेंट मार्केटमध्ये झाली ना ती कदाचित कंटिन्यू होऊ शकते. कारण का जर तुम्ही पाहिलं तर एक्झिट पोल जे आहेत तर त्यांचा जो आकडा होता ना तो मॅक्सिमम एकशे ऐंशी होता सगळ्यांचा, एखाद दुसरा असेलही मॅक्सिमम एकशे ऐंशी होता. पण आत्ताचं जे चित्र आहे कदाचित हे थोडंफार चेंज होईल, ते आहे महायुती जी आहे ते दोनशे छत्तीस आणि महाविकास आघाडी आहे एकोणपन्नास. आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की <clears throat> N D A government जे आहे केंद्रातलं ते तेवढं स्ट्रॉंग नाही आहे म्हणजे मागच्या दोन टर्मच्या तुलनेमध्ये. तर महाराष्ट्र त्यांच्याकडे राहतो, महाराष्ट्रासारखं राज्य जे की खूप मोठं राज्य आहे, इकॉनॉमिकल म्हणा किंवा बाकी जिओग्राफिकली त्याचं जे महत्त्व आहे ते खूप जास्त आहे. तर त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये एन डी ए गव्हर्नमेंट बनणं खूप महत्त्वाचं होतं आपल्या इंडियन गव्हर्नमेंटसाठी, तर ते होताना पाहायला मिळालं. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये जास्तीत जास्त महत्त्वाचं काय आहे, क्लीन स्वीप आहे, ज्याला आपण क्लीन स्वीप म्हणू शकतो ना, त्या पद्धतीने क्लीन स्वीप इथे येताना पाहायला मिळालेलं आहे की समोरच्यांना फक्त एकोणपन्नास वगैरे जागा मिळालेल्या आहेत आणि त्यामध्येही जर बायफर्केशन केलं तर विरोधी पक्षनेताच मिळतो की नाही अशी परिस्थिती सध्याला आहे. त्याचा एक इम्पॅक्ट मार्केटमध्ये आपल्याला कदाचित कमीत कमी सोमवार आणि मंगळवारी पाहायला मिळतो. बाकी दुसरं जे आहे ते एफ आयज जे आहेत ना ते सेलिंग करता येते, सेलिंग त्यांचं बंद झालेलं नाही आहे. थोडा बाजूचा तुम्हाला आवाज येत असेल, आज इलेक्शन रिझल्ट आहे त्यामुळे विनिंग कॅन्डिडेट थोडंफार <clears throat> चालू आहे फटाके वगैरे, तर ते मध्ये मध्ये तुम्हाला थोडाफार आवाज येऊ शकतो. तर सेलिंग सुरू आहे एफ आयचं.
पण ते तेवढं नाही आहे जे आपण ऑक्टोबरमध्ये पाहिलेलं आहे की अगदी सव्वा लाखाच्या आसपास सेलिंग झाले, तसं नोव्हेंबरमध्ये नाही आहे. नोव्हेंबरमध्ये तीस चाळीस लाख हजारापर्यंत पोहोचलेलं आहे ते चाळीस हजाराच्या आसपास, परंतु यायचं सुद्धा तेवढंच बाईंग आहे. आणि आता हे सेलिंग हळूहळू कमी होण्याचे चान्सेस आहेत, कारण का ते जे चायनाच्या अपेक्षेने तिकडे जात होते एफ आयज ते थोडं निग्लेक्ट होताना पाहायला मिळतं. व्हिडिओ थोडा उशीर आहे म्हणून मी अगदी थोडक्यात सांगितलेलं आहे. आता फक्त ज्या टेक्निकल लेवल आहेत ना त्या पाहूयात, हे महत्त्वाचं आहे. ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहेत, बाकी सगळे ग्लोबल मार्केट, फक्त हँगसेंगचा जर विचार सोडला तर बाकी सगळे पॉझिटिव्ह आहेत. शुक्रवारी <clears throat> डावसुद्धा पॉझिटिव्ह बंद आहे, नॅसडॅक पॉझिटिव्ह बंद आहे, तर त्याचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या मार्केटवरती सोमवारी कदाचित यामुळे म्हणजे जे इलेक्शन रिझल्ट आहे त्याच्यामुळे एक चांगलं मोठं गॅपअपसुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता याच्यानंतर आपल्याला महत्त्वाच्या ज्या लेवल आहेत ना त्या पाहूयात. आता <clears throat> काहीही झालं तरी ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे, ती आहे तेवीस दोनशे पन्नास, जो की या कॅन्डलचा लो आहे आणि या पूर्ण फॉलचा सध्याचा लो आहे तो इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ॲक्च्युअल डाऊनसाईड जी आहे ना ती आता तुमच्यासाठी ओपन कधी होणार आहे तर तेवीस दोनशे पन्नास. आत्ता आपण नऊशेला बंद आहोत, म्हणजे जवळजवळ सातशे पन्नास, साडेसहाशे सातशे पन्नास आहे. एवढ्या मोठ्या पॉईंटसाठी आपण थांबू शकतो का? नाही. तर मग याच्या खाली जी लेवल येते ना ती आहे <clears throat> तेवीस सॉरी तेवीस पाचशे पन्नास सहाशे. ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. जर मार्केट पुन्हा या लेवलच्या आसपास पाचशे पन्नास सहाशे या झोनमध्ये येते ना तर तो एक बेस्ट बाईंग अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असू शकते आणि त्यानंतर मग एक चांगली अपसाईड पाहायला मिळेल. जर पाचशे पन्नास ब्रेक झालं तर या दोनशे पॉईंटसाठी दोनशे अडीचशे पॉईंटसाठी तुम्ही ट्रेड प्लॅन करू शकता. आणि जे ॲक्च्युअल सेलिंग आहे ते याच्या खाली सध्याला या आठवड्यामध्ये चित्र दिसत नाही. जर काही ग्लोबली खराब झालं नाही, एखादी न्यूज जर आली नाही तर ही लेवल ब्रेक होण्याची चान्सेस <clears throat> फक्त दहा पर्सेंट आहेत, हे लक्षात घ्या. पर्सेंटेजमध्ये सांगतोय, म्हणजे फक्त दहा पर्सेंट चान्सेस आहे की तेवीस दोनशे पन्नास या आठवड्यामध्ये बंद ब्रेक होऊ शकतं काही न्यूज आली तर. आता अपसाईड खूप इंटरेस्टिंग असू शकते, अपसाईड कुठपर्यंत असणार आहे त्यासाठी आपण डेली <clears throat> candle जे आहेत ना ते पाहूयात, म्हणजे ते चित्र अजून थोडं क्लिअर होईल. आपण फक्त टेक्निकलवरती चर्चा करतोय हे लक्षात ठेवा. जे काही प्राईज ॲक्शन सांगते ना त्याविषयी आपण चर्चा करतोय. सर्वात अगोदर हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा जो सपोर्ट होता मार्केटचा थोडं क्लिअरली ड्रॉ केलं ना तर तुमच्या सॉरी एक मिनिट थोडं क्लिअर ड्रॉ केलं तर आपल्या काय लक्षात येतं आहे, ही लेवल इथे येते ते तर एक झोन जर क्रिएट झाला चाळीस पन्नास पॉईंटचा तर वरती येतं आहे चोवीस हजार चाळीस आणि डाऊनसाईड आहे तेवीस नऊशे पंच्याहत्तर. आता हा जो एक पन्नास ते पंचावन्न पॉईंटचा जो झोन येतो ना तो खूप इम्पॉर्टंट असणार आहे. का मार्केटने पाहिजे इथून वरती गेलं या पद्धतीचं एक फॉर्मेशन बनवून मार्केट डाऊन साईडला आलेलं होतं. आता पुन्हा इथे येतं आहे, याचा अर्थ ही रिटेस्टिंग आहे, म्हणजे याला तुम्ही direct head and shoulder pattern ही म्हणू शकता, पण त्या पद्धतीने हे रिटेस्टिंग आहे की हा ब्रेकआउट येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. म्हणून या आठवड्यामध्ये जी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल असणार आहे आपल्यासाठी ती आहे चोवीस हजार चाळीस. जसं तुम्ही चोवीस हजार चाळीसच्या वरती एक तासाचं क्लोजिंग देणार आहात तर आपण मोठ्या अपसाईडसाठी तयार होत आहोत आणि ती अपसाईड कुठपर्यंत असू शकते? इथून जर विचार केला तर कमीत कमी हजार पॉईंटसुद्धा आपल्याला मिळतील. हजार पॉईंट मग एका आठवड्यात मिळणार आहे का? नाही, तर त्याला आपल्याला काही काळ द्यावा लागेल. मग या आठवड्यासाठी महत्त्वाची लेवल काय असणार आहे? चोवीस हजार चाळीस. सध्याला आपण बंद आहोत तेवीस नऊशे, म्हणजे दीडशे पॉईंट इथून वरती. त्यानंतर अपसाईड आपली सुरू होती. अपसाईडनंतर डायरेक्ट जे टार्गेट आहे ना ते आहे तेवीस सॉरी चोवीस चारशे. मी तेवीस म्हटलं असेल इथे लक्षात घ्या, चोवीस हजार चाळीस आहे. तर चोवीस चारशे इथून डायरेक्ट टार्गेट आहे, म्हणजे जवळजवळ साडेतीनशे पॉईंट. आता ज्या पद्धतीने ही कॅन्डल बनली आहे, दोन हजार चोवीसची सगळ्यात मोठी कॅन्डल असेल कदाचित, मी मागच्या चेक नाही केलेलं आहे, परंतु दोन हजार चोवीसची ही सगळ्यात मोठी कॅन्डल, तशी एखादी कॅन्डल पुन्हा बनताना पाहायला मिळू शकते, म्हणून साडेतीनशे पॉईंट. हा, जर कॅन्डल छोट्या बनत आहेत, प्रेशर दिसतोय, तर तुम्ही हे साडेतीनशे पॉईंट दोन याच्यामध्ये डिवाईड करा. चोवीस हजार चाळीसच्या नंतर जे तुमचं टार्गेट आहे ते चोवीस एकशे साठ आणि चोवीस तीनशे पन्नास असं असलं पाहिजे. हां, चोवीस तीनशे पन्नास चोवीस चारशे जर ब्रेक होतोय तर मग आपण चोवीस सहाशे पन्नास, चोवीस आठशे आणि अगदी पंचवीस हजारासाठी तयार होत आहोत. पंचवीस हजार ही लेवल येण्याची शक्यता खूप कमी आहे या आठवड्यामध्ये. अगदी चोवीस आठशे फायनल टार्गेट घेऊन तुम्ही चालू शकता, तरीही ते हजार पॉईंट येते. मी मी हजार पॉईंट का ठेवतोय, कारण का चांगला मोठा फॉल आहे. जर महत्त्वाचा रेजिस्टन्स ब्रेक झाला तर चोवीस चारशे आणि चोवीस आठशे या दोन टार्गेटसाठी आपण ट्रेड प्लॅन करू शकतो, जो की हा एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स आहे. म्हणून प्राईस ॲक्शनवरती जे सध्याला दिसते त्यामधून लक्षात ठेवा, डाऊनसाईडच्या लेवल पाचशे साठ आणि दोनशे पन्नास ह्या आहेत महत्त्वाच्या. दोनशे पन्नास येण्याची शक्यता खूप कमी आहे वरती, आणि पाचशे साठला जर आलं तर ती बेस्ट बाईंग अपॉर्च्युनिटी असू शकते. मार्केट सोमवारी गॅपअप झालंच किंवा फ्लॅट ओपनिंग होऊन वरती चालायला लागतंय तर चोवीस हजार चाळीस एक महत्त्वाची लेवल तुमच्यासाठी असू शकते. जर तुमच्या बाईंग पोझिशन असतील तर चोवीस हजार चाळीसला काय होतं हे पाहून तुम्ही ठरवू शकता, काही प्रॉफिट बुक करायचं आहे की स्टॉप लॉस ट्रेड करायचं आहे. चोवीस हजार चाळीसच्या वरती डायरेक्ट टार्गेट जे येते ते तुमचं आहे चोवीस हजार चारशे. मग याला दोनमध्ये डिवाईड करा, चोवीस तीनशे पन्नास चारशे दोनमध्ये डिवाईड करा, याच्यावरती पुन्हा चारशे पॉईंट तुमच्यासाठी असणार आहेत. कदा कदाचित ते हे या आठवड्यामध्येच तुम्हाला पाहायला मिळू शकतं. स्पेशली निफ्टीमध्ये एक चांगली अपसाईड पाहायला मिळू शकते. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, तर बँक निफ्टीसुद्धा अगदी त्याच पद्धतीने आहे. म्हणजे जर पाहिलं डेली, हे मी मागच्या आठवड्यातही डिस्कस केलेलं होतं, या पद्धतीने हा फॉल झाला आहे. फक्त पाहणं इम्पॉर्टंट काय असणार आहे की इथे येऊन मार्केट रिटेस्ट करून या पद्धतीने खाली येते की इथे या पद्धतीने वरती जाते. फक्त एवढ्याच दोन गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे त्यासाठी तुमची जी महत्त्वाची लेवल असणार आहे ती आहे एकावन्न सहाशे पन्नास. इथे जिथे बंद आहोत तिथून जवळजवळ पाचशे पॉईंटवरती आहे, परंतु तीच महत्त्वाची लेवल आहे. तुम्ही अगदीच सेफ ट्रेडर असाल, ॲग्रेसिव्ह ट्रेडर असाल सॉरी, तर या पद्धतीने झोन क्रिएट करा. म्हणजे तो अजूनही तुम्हाला सहाशे पन्नास आहे ना, तर पाचशे आणि सहाशे पन्नास दीडशे पॉईंटचा झोन येईल. इथून बंद आहे तीनशे साडेतीनशे पॉईंट तुम्हाला वरती, याच्या वरती निघालं तर एक चांगली बाईंग अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी बनू शकते. आणि जे तुमचं टार्गेट आहे मग ते येऊ शकतं त्रेपन्न हजारापर्यंत.
हा जो चॅनल बनला आहे ना त्याच्या अपसाईडला टेस्ट करायला आपण जाऊ शकतो. म्हणजे एकावन्न सहाशे पन्नास ब्रेक झाल्याच्यानंतर इथून दीड हजार पॉईंटची अपसाईड आपल्याला आहे हे लक्षात घ्यायचं आहे. त्रेपन्न त्रेपन्न दोनशे हा चॅनल ड्रॉ करा, परफेक्ट जी लेवल येईल ती तुमची असणार आहे. म्हणजे मी मधल्या लेवल आता त्याच्यासाठी डिस्कस करत नाही, फक्त सांगून ठेवतो की कोणत्या कोणत्या आहेत. एकावन्न सहाशे पन्नासच्या नंतर बावन्न हजार ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे. त्यानंतर बावन्न चारशे पन्नास, बावन्न पाचशे, एक मध्ये एक लेवल आहे पाचशे पॉईंटची. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर पाचशे पाचशे पॉईंटला तीन याने डिवाईड करा, म्हणजे तुम्हाला त्रेपन्न हजाराची लेवल मिळू शकते. आता डाऊनसाईड <clears throat> काय आहे, जर निफ्टी रेजिस्टन्स घेते आणि खाली जायला सुरुवात करते तरच बँक निफ्टीमध्ये तुम्हाला डाऊनसाईडची लेवल पाहायला मिळणार आहे. जी ॲक्च्युअल डाऊनसाईड सुरू होऊ शकते ना ती आता कोणत्याही परिस्थितीत पन्नास हजार ब्रेक झाल्याशिवाय होणार नाही. कारण एक दोन तीन चार जवळजवळ चार दिवस किंवा चार कॅन्डल तुम्हाला तिथे सपोर्ट घेताना पाहायला मिळालेल्या आहेत. अगदीच तुम्ही अग्रेसिव्ह ट्रेडर असाल तर कमीत कमी पन्नास दोनशे ब्रेक होण्याची वाट पहा. पन्नास दोनशे ब्रेक झालं तर डाऊनसाईडची लेवल ओपन होतील. त्यामध्येही पहिली लेवल आहे एकोणपन्नास आठशे आणि एकोणपन्नास त्यानंतर तीनशे. शक्यता खूप कमी आहे. जी शक्यता निफ्टीमध्ये आहे डाऊनसाईड याची तीच बँक निफ्टीमध्ये आहे. त्याच्यामुळे एकोणपन्नास तीनशे हे फायनल टार्गेट. हा, तुम्ही अग्रेसिव्ह ट्रेडर असाल, तुम्हाला एखादा ट्रेड प्लॅन करायचा आहे तर इथे कुठे करू शकता. जर पन्नास सहाशे ब्रेक होते तर एक डाऊनसाईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता, जो की पन्नास दोनशेपर्यंत तुम्हाला घेऊन येऊ शकतो. या चारशे पॉईंटसाठी पन्नास सहाशे बेस्ट बाईंग ठरू शकतं. जिथे मार्केट आहे तिथून जर डाऊनसाईडला येते तर पन्नास सहाशे सातशे या झोनमध्ये येते तर ते तुमच्यासाठी बेस्ट बाईंग असू शकतो. व्हिडिओ थोडा <clears throat> छोटा आहे, छोटा आहे म्हणजे जास्त मी डिस्कशन केलेलं नाही आहे बाकी गोष्टींवरती. लेवल फक्त लक्षात ठेवा. उद्या डेली अनालिसिसचा व्हिडिओ बनवला तर त्यामध्ये निफ्टीविषयी आणि बँक निफ्टीविषयी बाकीचं डिस्कशन असेल. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.